नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गोंदिया शहर पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आठ हजार रुपयाची लाच स्वीकारताना एसीबीच्या जाळ्यात. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची महिन्याभरातील ही तिसरी मोठी कारवाई. गोंदिया शहर पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाला गोंदिया लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आठ हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. विशेष म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची महिन्याभरातील ही तिसरी मोठी कारवाई आहे. सात मे दोन हजार चोवीसला गोरेगाव तहसीलदार तसेच नायब तहसीलदार व एका खाजगी इसमाला लाच घेताना पकडण्यात आले होते. तर चौदा मे दोन हजार चोवीसला गोंदियाच्या सडक अर्जुनी येथील नगरपंचायतमध्ये नगरपंचायत मुख्याधिकारी सह नगराध्यक्ष व नगरसेवक अशा सहा लोकांना रंगेहात पकडण्यात आले होते. त्यानंतर आज पुन्हा पोलीस विभागातील एका सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाला लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. अनिल पारधी, वयवर्ष चौपन्न असे लाचखोर पोलीस उपनिरीक्षकाचे नाव आहे. तक्रारदार यांच्यावर गोंदिया शहर पोलिसात गुन्हा दाखल असून तक्रार आणि गैरअर्जदार यांच्यात समझोता करून दिल्याच्या मोबदल्यात दहा हजार रुपयाची लाच मागितली होती. तडजोडी अंती आठ हजार रुपयाची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाला रंगेहात पकडले आहे. गोंदिया शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गोंदिया जिल्ह्यातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सातत्याने केलेल्या कारवाईमुळे चर्चेचा विषय ठरला आहे.